अनैतिक संबंध असल्यानं पतीची पत्नीनं आणि प्रियकरानं केली हत्या आपल्या प्रियकराच्या मदतीनं पतीचा काटा काढणाऱ्या महिलेचा डाव अखेर उघडकीस आला राजगड पोलिसांनी अवघ्या बारा तासात या गुन्ह्याचा छडा लावत आरोपींना अटक केली दोन राजगड पोलीस स्टेशनच्या हत्तीमध्ये जे आपली बॉर्डर आहे पुणे जिल्हा आणि सातारा जिल्हा ही जी बॉर्डर आहे हीरा नदी त्या नदीमध्ये एक बांधलेल्या अवस्थेत पुरुष जातीचा मृतदेह हा आढळून आला होता त्या मृतदेहाचा तपास केला असता तो मृतदेह लोहारा जिथला धाराशिव इथल्या एका व्यक्तीचा होता असं निदर्शनास आलं आणि मग त्याच्यावर पुढे तपास केला असता असं लक्षात येत आहे की त्याच्यामध्ये त्याची पत्नी आणि तिचा प्रियकर त्या दोघांनी त्या व्यक्तीचा गळावरून खूप केला आणि ती बॉडी जी आहे ती त्या नदीमध्ये फेकून त्यामध्ये आम्ही रात्रीतूनच ती संबंधित महिला म्हणजे त्या मयर व्यक्तीची पत्नी आणि तिचा प्रियकर मयर व्यक्तीच्या पत्नीला पुण्यातून तर तिच्या प्रियकराला मंजूर जिल्हा धाराशिव इथून आम्ही अटक केलं आणि त्यांना कोर्टात हजर केलं के त्या दोघांची चपण सतरा तारखेपर्यंतचा पोलीस कर त्याच्यामध्ये असं निदर्शन की अनैतिक संबंधात मृतदेहाची जी ओळख आहे त्याच्या कपड्यांवर आम्हाला जो टेलर मार्क मिळाला तो, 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 तो लोहाडा जिल्हा धाराशिव इथला होता आणि मग त्यावरनं त्या टेलरशी संपर्क करून आम्ही तो व्यक्ती कोण आहे त्याची ओळख पटवली त्याचे छुलक भाऊ आहे त्याची जी एक्सटेंडेड फॅमिली आहे त्यांच्याशी संपर्क साधला आणि मग त्याच्यानंतर गोष्टी पुण्यामध्ये काळे पडळ ह्या भागामध्ये त्या संबंधित आरोपीला मांडण्यात आला आणि त्याची डेडबॉडी जी आहे ती आमच्या हाती मध्ये फेकण्यात आली आरोपी आरोपी गावावरून आला